समाजसेवक सादिक नदाफ यांना राष्ट्रीय शिखर सोशल वर्कर अवॉर्ड दोन हजार चोवीस गोवा पणजी येथे देऊन सन्मानित करण्यात आले. पणजी गोवा येथे ज्ञानरचना सोशल फाउंडेशनच्या वतीने महात्मा गांधी जयंतीनिमित्त महात्मा गांधी मानव सेवा नॅशनल अवॉर्ड दोन हजार चोवीसचा समाजसेवक सादिक नदाफ यांना Social Worker Icon National Award Goa राज्याचे विधान परिषद अध्यक्ष रमेश तडवळकर, मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत तसेच सारिका शेलार, डायरेक्टर, ज्ञानरचना सोशल फाउंडेशन कल्याण ठाणे, प्रवीण साळवे, डायरेक्टर, सोशल फाउंडेशन कल्याण ठाणे, विनय सिंधुताई सपकाळ, पद्मश्री कैलासवासी सिंधुताई सपकाळ यांचे मानसपुत्र, ममताताई सिंधुताई सपकाळ, पद्मश्री कैलासवासी सिंधुताई सपकाळ यांच्या कन्या सुप्रिया चौधरी, डायरेक्टर, सोशल फाउंडेशन कल्याण ठाणे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करून मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सोलापूर जिल्ह्यातून दोनच व्यक्तींना Social Worker Icon National Award मिळाला. यामध्ये समाजसेवक सादिक नदाफ यांना पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आले. पुरस्कारामध्ये मानाचा फेटा, गोल्ड मेडल, ट्रॉफी, संविधानिक आणि प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करण्यात आला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.